किती रुपये? किती?
holi रे holi पुरणाची पोळी, आमच्या कियांच्या खिशात बंदुकीची गोळी. नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे holi. Holi म्हटलं की मस्त मस्त गरमागरम पुरणपोळी, कलर आणि पाण्याची उधळण आणि अतिशय आनंद आणि उत्सवपूर्ण वातावरणात आपल्याला होळीचा सण साजरा करायचा असतो. आणि या holi पौर्णिमेनिमित्त माझ्याकडून सर्वांना भरभरून खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुम्ही पण हा सण एकदम आनंदाने साजरा करा आणि हा व्हिडिओ पण त्याबरोबर बघून आमच्या व्हिडिओचा आनंद घ्या. आजचा व्हिडिओ हा या संपूर्ण holi पौर्णिमा, rangpanchami, dhulivandan याच्यावर होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया. <clears throat> उठून फ्रेश वगैरे, आंघोळ वगैरे झाले, पूजा वगैरे करून चहा पियाचे. आता बाहेर आमची holi लावायलाच घेतील, तर तिथे जाऊन पण ती आम्ही holi कशी लावतो पारंपरिक पद्धतीने, कोकणातील पारंपरिक पद्धत जशी असते तशीच आपली holi असते. तर दाखवतो तुम्हाला सर्व व्हिडिओ. आणि उद्या आम्ही rangpanchami खेळणार आहे, खूप मजा करणार आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला परत एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपलं प्रेम देत राहा असंच. आणि तुम्ही पण खूप चांगल्या पद्धतीने आणि आनंदमय वातावरणात ही holi साजरी करा. तुम्हालाही होळीच्या आणि rangpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा. ही <clears throat> आमची holi आहे काळेवाडीतली, आमच्या कमिटीची, श्री चंडिका देवी रहिवासी सेवा संघ याची ही पारंपरिक holi. आणि आता ही खड्डा एक दोन दिवसापूर्वी खणला होता आणि आता ही holi उभारणी चालू झाली आहे. थोडा लेट आलो त्यामुळे मला कळालं नाही ते कधी चालू केली ती. हे बघा, आता हे आमचे कमिटीतील रहिवासी holi बांधतात.
तर पहिला आतमध्ये लाकडं रचली आहेत, सेम जशी आपली गावची होळी असते पारंपरिक त्याप्रमाणेच आम्ही ही होळी रचतो. दरवर्षीची आमची प्रथा आहे. बघा बाजूला कसा खड्डा काढल्यानंतर बाजूला सगळं हे करून ठेवलं आहे, त्याच्यावर सगळं शेणाचं पाणी शिंपडलं आहे काल रात्रीच, व्यवस्थित एकदम पद्धतशीरपणे होळी रचली जाते. इथे हे होळी बांधतात आणि इकडे बघा यांचं काय चाललंय बघा. यांची सकाळ, हे दहावीचे मेंबर आहेत, हे बघा, हे बघा दहावीचे मेंबर आणि हे गोट्या खेळतात सकाळ सकाळ. हा बघा, हा एक इकडे होळी बांधतायत आणि इकडे गोट्या खेळतायत.
पडणार आहे आणि पटकन पटकन दाबायला पाहिजे.
ते इथेच घेऊन ये ना सगळी टप्पी इथेच, इथेच म्हणजे लावायला होईल त्यांना धंदा.
अरे आज बुटात काय गेले कोणत्या मैदानात? अरे काय आलंय, उलट गेलं ना गवत.
बेस पायानी वर बांधून झाले आता. आता वरचा एकदम शेंडा बाकी आहे. आता वरचा शेंडा बांधायला घेतलाय. फायनली होळी बांधून झाली आता आमची. आता याला थोड्या वेळाने सजावट करू. आता दुपार झाली, संध्याकाळी वगैरे याची सजावट केली जाईल. सजावट केल्यानंतर एक फायनल लुक तुम्हाला दाखवणार. आणि इथं holispecial गरमागरम पुरणपोळी चालू झाली आहेत. हे बघा मस्तपैकी.
हे बघा, आई पुरणपोळ्या बनवते होळीसाठी. आणि हे बघा, अश्विनीधर रायडर पुरणपोळ्या शेकवते. हे बघा, ही आमच्या इथली दुसरी होळी आहे. ही आपली गणपती मंडळाची, म्हणजे आपल्या मंडळाची मुलं ही होळी लावतात. दरवर्षी ही होळी असते. खूप मस्त सजवली आहे गुलाबाच्या फुलांनी, झेंडूनी आणि गुलाबाची जी पानं असतात राहिलेली त्याचा योग्य असा वापर करून ही होळी सजवली आहे. बघा, वर मस्तपैकी गजरा लावलाय, आंब्याचा टाळा. ए खाली बस, खाली बस, हिला सांगतोय खाली बस.
एक दिवस पियालाच नाही नाटक तर काय होईल? हो.
डॅनी गेमिंग वर हातबीत जोडतोय डॅनी गेमिंग वर. त्या शौर्याला बोल नीट लाव.
तू पण जा आधी.
हे अरे नाही, ह्याला आलाच नाही. हा कुठे राहिला होळी पेटवला आणि.
तो कधी फोन नाही उचलत.
फायनली होळी आमची पेटली आहे. या होळीच्या अग्नीमध्ये सगळ्यांची दुःख दारिद्र्य नाहीसा होऊ दे, सगळ्यांना चांगला यश आणि भरभराटी मिळू दे, हीच या होळी मातेचरणी प्रार्थना आहे.
The next day.
घष्टवत नाही, नाही घष्टवत नाही, घष्टवत नाही, घष्टवत. हे बघ पहिला बकरा भेटलाय आबा. अरे पाणी आणायला पाहिजे ना.
किती कलर आपला
अरे असे उडवता बिडवता ना त्या दिनाच्या फोनमध्ये माझे फोटो येतात कडक एकदम.
ए धर.
त्याच्यात ए, आता एकाने जरी पाणी घेतलं ना तोंड फोडणार ना तुमचं.
हॅपी holi आहे कोणे हॅपी holi हे घे ना.
हॅपी holi,
थांब बोला, हात नको टाकू.
अरे फोटो काढलाच नाही प्रियंका.
हॅपी holi.
ए, थांब, एकदाच नाही.
पियुषा माझ्यामुळे मार खाते. हॅपी holi.
हिचं काय चाललंय, हिचं काय चाललंय? ए इबा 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 इबा, ए हळू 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 हळू.
नाही घेतला दिवा या घेतला. दिली बाई धुवायला कपडे. हे बाई धुवायला कपडे. कोण आहे? दिली बाई कपडे धुवेल. हे फोटो काढ.
ए व्हिडिओ चालले आता, नो फोटो.
हे
व्हिडिओ व्हिडिओ एकमेकाला कलर लावा, फासाबाजी करा, फुल फासाबाजी.
हे इधर.
अरे फासाबाजी करा, फुल निळे निळे वाटलं पाहिजे.
हे माझी लेक कुठे? लेक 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 लेकीला घे. माझ्या लेकीला घे.
डोळ्यात गेलं ना, डोळ्यात गेलं ना. अरे हळू ना.
लेकीला, माझ्या लेकीला.
हा
हे बारक्या पोरीला घे. माझ्या बारक्या पोरीला घे. माझ्या पोरीचं लग्न या वर्षी इकडे ये. माझ्या पोरीचं लग्न या वर्षी. माझ्या पोरीचं लग्न या वर्षी.
हा
हे आमच्या पोरी आहेत सगळ्या. हा? पोरगी
हे दादा भाव भाव याला कियांना बोलकी कियांच्या बोच्यात बंदुकीची गोळी.
पोरगी नंबर 1, हे
ए हळू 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 हळू.
चला डोळ्यात नको टाकू.
कलर लावतो सगळ्यांना. ए बंद कर, ए हिला कलर येतो का? तोंड बंद कर, तोंड बंद कर.
हे चष्मा नको कलर टाकू.
ए ही बाई, हे दोन बंद कर. इकडे बघ.
हॅपी holi. हे चष्मा नको.
ए कलर हिला हिला तोंड वर कर. एकाला ए मी पहिला. तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड डोळे बंद कर, तोंड बंद, डोळे बंद. येन कलर लाव.
काळा दिसतोय. थांब, थांब, थांब.
तुला ब्ल्यू कर ना.
अरे कॅमेरात काळा येतो.
ए बघ, ए बघ, ए बघ, ए ए बघ, झुकेगा नहीं साला.
2 वर्ष, 2 वर्ष झोपून.
ए बलम पिचकारी जो तूने मुझे मारी तो सीधी का जवानी शराबी हो गए. कोई कोई गंगोटी उंगरानी मेली लंगोटी उंगराची आई करते काय.
काहीच नाही.
कायच राजा.
हात पेटी की चावी खुलती है, हमको पैसा मिलता है. कोई कोई लंगोटी, उंदरानी मेली लंगोटी, उंदराची आई काय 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 काहीच नाही.
काय करणार तुम्ही दोघं?
500 माग.
500 बापरे. नाही नाही, जे देतील ते घ्यायचं, जे देतील ते घ्यायचं. हा, असं नाही करायचं. हा, जे देतील ते घ्यायचं. आमचं नाही हिपदार पोरात नाही. राधाई राधाई बोल. राधाई बोल, राधाई पैसे दे.
जोरात जोरा आहे.
500 बोल, 500 500.
ए राधाई,
जोरात. ए राधाई कुठे गेली?
मोरीत लपली, मोरीत.
तिकडे गेली. गाणं बोल आणि घ्यायचे. ए कविश, गाणं बोल आणि घ्यायचे.
तो कुठे गेला? किती रुपये पाहिजे?
ए, किती रुपये? किती रुपये? किती?
500.
100. ए, नंदी किती बोलली तू? किती?
100 100 बाबू किती?
100.
टेंग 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 टेंग. टेंग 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 टेंग. ए भेटला भेटला.
पाहिजे. काय 9 9 रुपये हवेत.
काय 9 500.
500 नाही.
मग 100, 500 नाही, मग 100.
ए 100च ना.
हा.
ए, पिया पिया पिया.
पिया पिया पिया.
अरे सगळ्यांकडनं 500ची डिमांड केली यांनी बघ.
100 नसेल 500, पण आम्ही 100 100 दे.
100 दे. ए म्हणजे दे.
अरे आत्याला बोल बाहेर ये.
नाही तर आम्ही आत येतो. भूत बघ आरशात. समोर आरशात.
तुम्ही ना आई आई अन्वी आंघोळ नाही केली अजून? आम्ही आंघोळ नाही केली. हे काय
ओ, चला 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 चला.
गल्ला गल्ला गल्ला.
काय?
नाही नाही नाही.
अरे चला चला, आम्ही तर जाणारच नव्हतो मागायला, ह्यांना जायचंय म्हणून.
फायनली holi संपली आणि हा ब्लॉग पण संपलाय. तर आता ब्लॉग शेवट करायची वेळ आली आहे. खूप मजा आली holi खेळून. दरवर्षी आम्ही अशीच holi खेळतो. चला असंच प्रेम देत राहा आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा फटाफट. भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय Maharashtra, happy Holi, bye bye.